नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश जलवाड. इस्लापूर ग्रामपंचायत कार्यालयच्या माध्यमातून जाहीर प्रकटन करण्यात आलं. या जाहीर प्रकटनामध्ये जे की सर्व जनतेस मौजे इस्लापूर, तालुका किनवट यांना जाहीर प्रमाणे कळविण्यात येते की ग्रामपंचायत इस्लापूर येथे एक लिपिक पद भरावायचे आहे. तेव्हा इच्छुक उमेदवारांनी कार्यालयातील वेळेत दिनांक 20/7/2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत ग्रामपंचायत इस्लापूर येथे आपल्या कागदपत्रासह अर्ज दाखल करण्यात यावेत. विहित मुदतीनंतर अर्ज स्वीकृती होणार नाही यांची दक्षता घ्यावी. नियमानुसार अटी व शर्ती अधीन राहून मानधन अनुदेय राहील. ग्रामपंचायत कार्यालय, गाव इस्लापूर. पदाचं नाव लिपिक, भरायचे पद 1. अर्जदार हा स्थानिक ग्रामपंचायतच्या क्षेत्रातील असावा. वयोमर्यादा 18 ते 35 पर्यंत असावे. शैक्षणिक पात्रता 10वी ते वरी, 10वी असू द्या, 12वी, BA, graduation, post graduation किंवा इतर. तर हे पद भरण्यासाठी जे की जाहीर प्रकटनाद्वारे ग्रामपंचायतकडून या सूचना दिल्या. त्यानंतर यापूर्वीही याच पदासाठी भरती झाली होती, परंतु या भरतीला गालबोट लागल्यामुळं ही भरती रद्द करण्यात आली. रद्द केल्यामुळं आता या भरतीचे जे अर्ज आहे, इस्लापूर गावातील नवतरुण वर्ग, मुली असेल, मुलं असेल, यांनी 20 तारखेच्या आत आपले कागदपत्र, त्या कागदपत्रामध्ये आपल्याला प्रथम अर्ज करायचा आहे. ग्रामपंचायत कार्यालय इस्लापूरला च्या नावावर अर्ज केल्याच्या नंतर त्या अर्जामध्ये मेन्शन करून किंवा त्या अर्जामध्ये जे पद आहे लिपिक हे पद, या पदासाठी नोकर भरती होणार आहे, त्याचं ते लिखाण करून अर्ज आणि त्यासोबत आपलं आधार कार्ड असेल, ओळखपत्र, एक पासफोटो आणि 10वी 12वी ग्रॅज्युएशन इतर कागदपत्र हे त्या अर्जासोबत देणं महत्त्वाचं राहील. जर अर्ज वेळेवर न दिल्यास, जे की उद्याची 20 तारीख, 20 तारखेला, 20 तारखेचे सायंकाळी 5, 5:30 वाजेपर्यंत अर्ज देण्याची मुदत आहे. आणि हे अर्ज सर्व नवतरुण केवळ इस्लापूर गावातलेच, बाहेर गावाचे लोकांना चान्स नाही, त्याच्यामुळं इस्लापूरमधीलच नवतरुण वर्ग हे अर्ज करू शकतात. त्यामध्ये मुली असेल, मुलं असेल. खरोखरच ही भरती त्यानंतर अर्ज केल्याच्या नंतर लेखी स्वरूपाची जी परीक्षा आहे हे केव्हा होणार काय नाही या संदर्भात ही तारीख दिलेली नाही. आणि या भरती परीक्षेमध्ये जे की परीक्षा लेखी झाल्याच्या नंतर या लेखी परीक्षेमध्ये कोणकोणते प्रश्न विचारणार आहेत याबद्दल ही खुलासा न झाल्यामुळे आणि आम्ही ते सांगू शकत नाही. त्यामध्ये या परीक्षेसंदर्भात किती प्रश्न विचारणार, किती मार्काचे पेपर आहेत याही संदर्भात न माहिती असल्यामुळं आणि त्या विद्यार्थ्यांना जो की फॉर्म भरण्यासाठी इच्छुक आहे या विद्यार्थ्यांना जर हेच माहीत नसेल की कोणता अभ्यास करायचा आणि कशा स्वरूपाचा करायचा, तर त्या विद्यार्थ्यांना ही परीक्षा सोडवणं कठीणच जाईल असाही अर्थ इथं उत्पन्न होतो. मी काल ग्रामविकास अधिकारी साहेब यांना विचारले असता त्यांनी इतकं सांगले की जे फॉर्म आहेत, जे भरणारे आहेत, ते किती लोक भरले आणि त्या भरल्याच्या नंतर समोरची जी पायरी आहे, समोरचं जे गणित आहे, समोरचं जे कार्य आहे ते आम्ही तुम्हाला सांगू, असेही शब्दात त्यांनी मला ती विचार माझ्यासमोर ठेवला. आणि खरोखरच जर ग्रामविकास अधिकारी साहेब शंकर गर्दसवार यांनी जी परीक्षा लिपिक या पदाची घेत आहेत त्याविषयी सविस्तर माहिती जर विद्यार्थ्यांना, जो परीक्षार्थी बस आहे त्यांना माहिती जर दिल्यास तर खरोखरच तो इच्छुक विद्यार्थी त्या नोकरी भरतीसाठी लागणाऱ्या परीक्षेचे अभ्यासक्रम तो तयारीनं करून येईल हे इथं निष्पन्न होते. आणि त्यानंतर या परीक्षा केव्हा होणार, हॉल तिकीट केव्हा देणार, हाही महत्त्वाचा प्रश्न इथं उपस्थित होतो. त्यानंतर ही परीक्षा नेमकं कुठे घेतली जाणार, जेणेकरून परीक्षा चांगल्या पद्धतीने सोडवण्यासाठी विद्यार्थी इच्छुक राहणार, परीक्षार्थी, अशी व्यवस्था असणे ही हा महत्त्वाचा बाब आहे, मस्त महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्यानंतर जे की गेल्या वर्षी मी म्हटलंच होतं की या लिपिक पदासाठी जे उमेदवार, जे परीक्षार्थी जॉब करणारे इच्छुक उमेदवार किंवा भरणारे विद्यार्थी यांना ज्या समस्या आल्या होत्या, जे डाच लागलं होतं या परीक्षेला, याही काळात किंवा आता लागणार का, किंवा जो चिटिंगचा मार्ग आहे तर हे कापी युक्त होणार की मुक्त होणार, हाही प्रश्न इथं उपस्थित होतो. त्यानंतर साहेबाला मी विचारले असता तर गेल्या वर्षीप्रमाणे जे चुका झाल्या, जे प्रॉब्लेम आल्या त्या प्रॉब्लेम यानंतर होणार नाही असंही ग्रामविकास अधिकारी साहेब यांनी मला तोंडी स्वरूपात उत्तर दिले. त्यामुळे खरंच होते काय आणि यांची तयारी आपल्याला पाहावयाची आहे. तरी इस्लापूरमधील सर्वच विद्यार्थी या परीक्षेला जर बसून परीक्षा दिल्यास तर या पदाला ची भरती सक्षम पद्धतीनं होणार आहे असं ग्रामविकास अधिकारी साहेब यांनी म्हटले. आणि त्यानंतर मी त्यांना विचारले असता की काही चलन किंवा काही फीस अशा पद्धतीची काही आकारणी आहे का, परंतु ग्रामविकास अधिकारी साहेब यांनी आम्हाला सांगितले की कसल्याच प्रकारे एकही रुपया लागणार नाही आणि फीस किंवा चलन हेही लागू राहणार नाही. आणि त्यामुळे हा जो भरती प्रक्रियेचा जो निर्णय अतिशय योग्य दिसून आला. सरपंच साहेबांनी ही खरंच या भरतीसाठी जी पूर्वतयारी केलेली असेल, त्यांचं जे नियोजन असेल, पूर्वनियोजन, या नियोजनाला अतिशय चांगल्या प्रकारे केलं, जेणेकरून विद्यार्थ्याचा विचार करून, परीक्षार्थी यांचा विचार करून या परीक्षा घेण्याचं कार्य ग्रामपंचायत कार्यालय इस्लापूर अंतर्गत होणार आहे. परंतु विद्यार्थ्यांनी एक बाब लक्षात घेणं महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामध्ये जे उद्याची तारीख जी आहे, उद्याच्या तारखेपर्यंत सर्व फॉर्म जे विद्यार्थी आहेत त्यांनी लवकरात लवकर ग्रामपंचायत कार्यालय इस्लापूर इथे अर्ज करून द्यायचे आहे, जेणेकरून अर्ज जे फॉर्म दिले तेच विद्यार्थी त्या परीक्षेला बसणार आहेत, अशी ही ग्रामपंचायत कार्यालय यांच्या अंतर्गत आम्हाला प्रत्युत्तर भेटलं आहे. आणि यावेळेस ज्या परीक्षा होणार आहेत या लिपिक पदासाठी, याकडे जनसेवा न्यूजच्या माध्यमातून आम्ही चांगल्या प्रकारे लक्ष देण्याचं कार्य करणार आहोत. आणि ही जी परीक्षा आहे ही खरोखरच चांगल्या पद्धतीने घेतली जावं आणि कसल्याच प्रकारे कापीयुक्त न होण्याचं काळजी त्यामध्ये सर्वच अधिकारी आणि आम्हीही त्यामध्ये लक्ष देणार आहोत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी जनसेवा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत ही बातमी जाऊ द्या, जेणेकरून तो विद्यार्थी या परीक्षेला बसणार आणि परीक्षा देणार व या परीक्षेमध्येही तो यशस्वी ठरणार. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद, धन्यवाद.